भडगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या कजगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून बसस्टँड परिसरात गतिरोधक बसवण्याची मागणी होत होती. या संदर्भात गावातील नागरिकांनी संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन त्वरित गतिरोधक बसवण्यासाठी भाग पाडले होते. मात्र गतिरोधक लावलेल्या ठिकाणी पुढे गतिरोधक आहे या संबंधित सूचना व गतिरोधकवर सफेद पट्टे न दिल्याने समोर गतिरोधक वाहन चालकाला दिसत नसल्याने भरधाव येणारे वाहन या गतिरोधकावर जोरात आदळले जात आहे. यामुळे चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटत आहे. त्यामुळे येथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित.
नाही, कजगाव इथे जे ब्रेकर टाकलेले आहेत त्यांना सफेद पट्ट्यां मारण्याची गरज आहे, कारण तिथे रस्त्यावर जर काही न राहिलं तर गाडी डायरेक्ट आदळते. त्याच्यामुळे प्रशासनाने ते दखल घेऊन ते सफेद पट्टे मारावे आणि ते बोर्ड तरी बोर्ड पाहिजे तिथं, कमीत कमी ते लोकांच्या गाडी चालवणाऱ्याच्या लक्षात येईल. असं बोर्ड नसल्यामुळे दोघं साईडचे दोघं साईडचे बोर्ड नसल्यामुळे इथं अपघात होण्याची गंभीर शक्यता आहे. वाहन एकदम फुल स्पीडमध्ये येतात, तिथं ब्रेक दाबल्याने गाडी इकडे तिकडे जाऊ शकते, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने बोर्ड आणि सफेद पट्टे
लक्षात येत नाही म्हणा.
टाकायचं.